ह्या पूर्वीपासून शेतीमध्ये समजा ज्यावेळेस आपलं नुकसान होतं त्यावेळेस आपण काय म्हणतो किंवा ह्या वर्षी पण खड्डा पडला.
हा
तर सरांनी असा जे कार्यक्रम घेतला गावामध्ये आणि त्यांनी सांगितलं की असा एवढा खड्डा घ्यायचा जेणेकरून तुमच्या विहिरीला याला पाणी येईल. तर मी म्हणलं आतापर्यंत एवढे खड्डे पडलेत, आतापर्यंत पाणी नाही आलं, चला एक सरांचा एक खड्डा घेऊ बाबा, एकरी एक असा, आणि त्यानंतर बघूच काय होतंय.
बर बर हा बरोबर.
तर आपल्या डोळ्यासमोर आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आज खांडवीमध्ये, तालुका परतूर, जिल्हा जालना. पाठीमागाचा हा जो डोंगर दिसतोय हा सत्तर फूट विहीर त्यांनी खोदली आणि त्याच्यानंतर त्याला पाणी काहीच लागलं नव्हतं. पण आज जर बघितलं तर आज विहीर चांगल्यापैकी भरलेली आहे. तुम्हाला विहीर सुद्धा दाखवतो, पाणी सुद्धा दाखवतो यामध्ये आलेलं. आणि या गावामध्ये जवळपास किती झालेले आहे सर जलतारा प्रकल्प?
अठराशे
अठराशे जलतारा प्रकल्प.
अठराशे.
जलतारा प्रकल्प.
बघितलं तुम्ही पाणी, इतक्या वरती पाणी परत आलेलं आहे. याची जी कशामुळं आलं, पहिलं पाणी होतं का? आपण शेतकरी सुद्धा आहेत ज्यांनी हा प्रकल्प संशोधित केला आणि पूर्ण ह्या एकशे ऐंशी गावामध्ये निःशुल्कपणे राबवला, असे श्री डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. जय गुरुदेव, रामराम.
जय गुरुदेव, राम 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 दीपक.
भाऊ आपल्याबरोबर आहेत. भाऊ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्की सांगा.
नमस्कार, <clears throat> माझं नाव श्रीराम विठ्ठलराव बरकुले, मी खांडवी गावचा रहिवासी आणि माझी खांडवी गावामध्ये शेती आहे. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा सदोतीस चौऱ्याऐंशी.
या आपल्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जलताराचं काम झालंय की सगळ्या क्षेत्रावरती जलताराचे प्रकल्प राबवलेले आहे आता, बरोबर आहे. त्या माध्यमातून तुमचा फायदा काय झाला? आणि आता हे जे पाणी दिसतंय, जसं तुम्ही पहिले म्हणले की हिला पाणी नव्हतं, तर ही किती खोदली पूर्ण विहीर?
सत्तर फूट विहीर.
बरं, त्यावेळेस हिला पाणी लागलं होतं का?
काहीच नाही, म्हणजे म्हणतो ना आपण की डोळ्याला पाणी लावायला इतकं पाणी पाणी नव्हतं त्या विहिरीमध्ये ज्यावेळेस खोदली त्यावेळेस,
म्हणजे तिला प्रॉपर बोर लागला नाही, तिला पाझर नाही, काहीच नाही.
कुठंच नाही, काहीच नाही.
आणि मग आज जर पाहिलं तर तुमच्याकडे किती वावणी पाऊस झाले असतील आता?
जवळपास तीन वावणी पाऊस झालेले आहेत.
तीन वावणी पावसात जवळजवळ नाही म्हणलं तरी वीस फुटावरती जल पाणी पातळी आहे,
पन्नास फूट पाणी आहे विहिरीला.
पन्नास फूट विहीर.
म्हणजे पन्नास फूट पाणी आहे.
हो, हे शक्य झालं फक्त सरांमुळे, आणि सरांमुळे म्हणण्यापेक्षा सरांच्या प्रयोगामुळे.
हे कसं शक्य झालं?
सरांनी जो प्रयोग केला आहे की आपल्या ज्या खांडवी गावामध्ये हो जलताराचा जो प्रयोग त्यांनी स्वतः निर्माण केलेला आहे किंवा स्वतः त्यांचा हा प्रयोग आहे की त्यांनी सांगितलं की एकरी एक असा एक खड्डा घ्यायचा, चार बाय चार आणि सहा फूट खोल, आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे तुमचं रॉ मटेरियल की दगड हे ते विटा किंवा असतील ते टाकून तो करायचा फक्त.
हो हो. हो. हो हो
पण आत्तापर्यंत जो आपण पूर्वीपासून शेती करत आलेलो आहोत, ह्या पूर्वीपासून शेतीमध्ये समजा ज्यावेळेस आपलं नुकसान होतं त्यावेळेस आपण काय म्हणतो किंवा ह्या वर्षी पण खड्डा पडला.
हा
तर सरांनी असा जे कार्यक्रम घेतला गावामध्ये आणि त्यांनी सांगितलं की असा एवढा खड्डा घ्यायचा जेणेकरून तुमच्या विहिरीला याला पाणी येईल.
तर मी म्हणलं आतापर्यंत एवढे खड्डे पडलेत, आतापर्यंत पाणी नाही आलं, चला एक सरांचा एक खड्डा घेऊ बाबा, एकरी एक असा, आणि त्यानंतर बघूच काय होतंय.
बर बर हा बरोबर.
तर आपल्या डोळ्यासमोर आहे. सरांनी जो आम्हाला समजा प्रशिक्षण दिलं की असा घ्यायचा किंवा असं हे करायचं,
म्हणजे सर सरांच्या त्या खड्ड्यानी खिशाला खड्डा नाही पडला,
खिशाला खड्डा नाही पडला पण तुमच्या विहिरीमध्ये पूर्ण पाणी आलं.
विहीर भरली. बरं, याला हाच विषय पुढे न्यायचा म्हणजे ह्या जेवढे काही आता हे एवढे मोठे गड्डे करणं, लाखो रुपये याच्यामध्ये खर्च झालेले आहेत, लाखो रुपये एका एका दिवसाला लाखो लाखो रुपये तुमचे गेलेले आहेत सरांचे.
लाखो रुपये. हो हो हो.
तर त्यासाठी तुम्हाला काही पैसे वगैरे आकारण्यात आले होते का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
सरांनी हे सगळं मोफत केलं. सरांचं जेवढं समजा टीम होती किंवा त्यांच्या मशिनरीज यांनी दिवस रात्र एक करून समजा फ्रीमध्ये हे सगळं करून दिलेलं आहे.
हो हो.
हे फक्त शेतकऱ्यांसाठी.
मग जलतारा प्रकल्प होऊन किती महिने झाले आपल्याकडे आता?
जलतारा प्रकल्प आपल्या इथे एप्रिलमध्ये चालू झाला होता, पहिलाच पावसाळा आहे,
म्हणजे हा पहिलाच पावसाळा आहे. मग याच्या अगोदर आता तुमच्यापेक्षा मला वाटतं तुमचा अनुभव दांडगा आहे, जुना आहे, तर मला एक सांगा, याच्या या अगोदर इतकं पाणी पातळी लवकर आपल्या गावची वाढली होती का कधी?
नाही, कधीच नाही. ह्या प्रकल्पामुळेच, ह्या सोस खड्ड्यामुळेच पाणी आलं चांगलं.
बरं, याच्यामध्ये तुमचे रानं वायाला गेले नाही, बरोबर?
नाही, वायाला जातच नाही तर.
जसे तळे मग हजारो एकरचे क्षेत्र गावं पण उठते, तसं इथं कधी झालेलं नाही.
हां हां नाही नाही, ती जमीन पुढे पुढे चालून येणार, वैतीत येणारच आहे ती.
चार बाय चार बाय सहा,
सध्या एक वर्ष समजा हे होईल, पण ती पुढे चालून वैतीत येणारच आहे ना. त्याच्यावर माती हे थोडीफार गेली की.
हा चार बाय चार बाय सहाचा गड्डा, हा खड्डे तुम्ही सगळ्या गावात जे घेतले आहेत त्याचा परिणाम तुमच्या पूर्णच गावाची पाणी पातळी वाढली,
हां, वाढे वाढे हो
पूर्णच गावाची वाडी.
बरोबर ना?
हो,
हां
तर निचरा जे काही चिबडत रानं होती त्याच्यासाठी काय अनुभव राहिला?
हां, त्यासाठी सुद्धा जी जमीन चिबडत होती ना, ते या खड्ड्यामुळं ते पाणी पूर्ण खड्ड्यात येऊन खाली उतरलं, तर त्याच्यामुळं ती जमीनसुद्धा चांगली सुपीक झाली.
हो बरोबर,
म्हणजे तिचं हे गेलं, वापर झाला तिचा.
म्हणजे वापर झाला त्या जमिनीचा. पहिले कसं
तीही चिबडत नाही,
हां, चिबडत नाही, चिबडतीचा पूर्ण गायब झाला.
एक किंवा दोन महिने किंवा त्या त्यामध्ये काहीच येत नव्हतं, पूर्ण पीक जळून जात होतं.
हो
आणि ते जळून गेल्यामुळं आपल्या समजा तेव्हा पेरणी सुद्धा करता येत नव्हती,
हो.
बरोबर बरोबर.
एवढ्यापर्यंत पाणी साचायचं. तर आता आता ते असं झालंय की या खड्ड्यामुळं की चोवीस तासाच्या आतमध्ये जेवढं साचलेलं पाणी होतं ते पूर्ण जमिनीच्या भूभागात गेलं आणि तेवढी जमीन आपल्याला आज कामी आलेली आहे.
बर बर बरं, आता हे जे पूर्ण जलतारा प्रकल्प झाले, तर जलतारा प्रकल्प झाले तर याच्यावरती जे काम करणारे सगळे मंडळी आहे, ट्रॅक्टर आहे, जेसीबी आहेत, हे सगळे सरच्याच घरचे होते का ह्याच परिसरातले किंवा मग तिकडून आणले होते सरांनी?
नाही नाही, सरांचे जे समजा जे सरांचे जे वर्कर होते किंवा त्यांचे जे त्यांनी प्रशिक्षण दिलेलं असं प्रशिक्षित जे सरांचे समजा वर्कर होते त्यांनी सांगितलं होतं की समजा आम्ही मशिनरीज आम्ही तुम्हाला पुरवू सगळ्या, पण तुमच्या तुमच्या हिशोबाने जर तुमच्याकडे असेल अवेलेबल तर तुम्ही करा, नसेल तर आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
हा बरोबर.
एवढं सुद्धा सरांनी केलेलं आहे.
म्हणजे एक मोठा रोजगार ह्या जलतारा प्रकल्पाने ह्या भागात आलेला आहे. जेसीबीला भरपूर जवळजवळ माझ्या गावात सुद्धा, माझं गाव यापासून जवळजवळ शंभर किलोमीटर येत असेल, तर आमच्या गावाच्या तीन जेसीबी तुमच्याकडे कामाला होते.
हो
म्हणजे याचा अर्थ त्या सुद्धा जेसीबी यांच्याकडे आल्या.
हो.
दुसरी गोष्ट, या गावातले जे चांगले मुलं आहेत ज्यांना सगळा कॉन्टॅक्ट आहे, सगळे काही ते सगळे ओळखतात, सगळे जणाला तोंड ओळख आहे, जमिनीचा उतार कसा काढता येतो हे त्याला माहिती आहे. अशा शंभर मुलांना सरांनी रोजगार दिला आणि त्या अंतर्गत, बरोबर आहे ना, आणि त्या अंतर्गत भाऊचं ट्रॅक्टर सुद्धा त्याच्यावरच होतं, बरोबर आहे.
हो हो,
तर प्रॉपर काम या गावाच्या लोकांनी जलताराचं करून घेतलं आणि एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आता प पोहोच पावती रिझल्ट प्रगती पुस्तक ते विहिरीच्या रूपाने आपल्याला दिसत आहे. सर, एक नंबरचं काम तुमचं या गावात दिसतंय आपल्याला, खांडवी गावामध्ये. आणि असेच आपण सकाळपासून फिरतोय, जवळजवळ नाही म्हणलं तर भरपूर आता किलोमीटर आपण फिरतोय, राणा राणा जातोय, शेतकऱ्याच्या मुलाखत घेतोय. फार उत्साहवर्धक वातावरण आहे. कोणाचं चिबडलं नाही, कोणाचं टेकाडावर असल्यावर पण तिला पाणी आलं, कोणाच्या विहिरीला आता यांच्या विहिरीला प मम करायला पाणी नव्हतं, ते पाणी आज जवळजवळ वीस फुटावर आहे.
वीस फुटावर.
तर ह्या ज्या भावना आहेत, आता आपण यांनी आत्ताच डबा आणला, आपण रानामध्ये डबा खाल्ला, बरोबर आहे. तर हे सगळ्या ज्या भावना आहे, या ज्या यांचे जे काही प्रेम आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आता प्रेम भारी खर्चिक वाटलं तुम्हाला, कारण की लाखो रुपये या प्रेमासाठी गेलेले आहेत. तर हे कसं घडून येतं आणि यातून तुमच्या भावना आजच्या काय?
नाही काय, हे सगळं जे आहे की तुम्हाला मी सांगतो, असं म्हणतात की माणसाच्या जीवनामध्ये समाजासाठी निसर्गासाठी काहीतरी देणं आपल्याला द्यायचं असतं. आणि आज आपल्या भारतामध्ये कृषीप्रधान देशात शेतकरी हा फार हलाखीचं जीवन जगत आहे. मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी पाहिलेलं आहे की पन्नास वर्षापूर्वी जे आमचे मळे होते, पन्नास फुटावर पाणी पातळी होती, उन्हाळ्यात आम्ही विहिरीत पोहायचो. आज थेंबभर पाणी कुठं पाहायला भेटत नाही आहे. दहा पिकावरचा शेतकरी दोन पिकावर आला आहे. शेतकऱ्यांची मुलं बेरोजगार झाली आहेत, म्हणजे राहणीमान कमकुवत झालं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलाला उच्च शिक्षण भेटू शकत नाही. मी याचा अभ्यास केला आणि त्यातून ठरवलं की परत जर शेतकऱ्याला समृद्धतेचे दिवस आणायचे असतील, असे तरुण मुलं परत एकदा उत्साहानं शेतीकडे वळवायचे असतील, तर आपल्याला जलसंधारणावर, पाण्यावर काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातून मग मी जलयुक्त शिवारमध्ये काम केलं, नदी पुनरुज्जीवनामध्ये काम केलं, पाणलोटामध्ये काम केलं. आणि असं वाटत होतं की इथं कुठंतरी मर्यादा यायला, ती एक गाव दोन गाव व्हायले, असं आपण एका एका वेळी शंभर शंभर दोन दोनशे गावं करू शकतो. आणि मग मी आणि माझा मित्र मनु निंबोधरी आम्ही दोघांनी मिळून जलतारा प्रकल्पाचं संशोधन केलं. आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, सेव्ह ग्राउंड वॉटर यांच्या माध्यमातून आणि परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं, हे सगळं श्रेय गुरुदेवांचं आहे. त्यांनी त्यांच्या आशीर्वादानं आम्ही प्रेरित झालो, त्यांच्या विचारानं प्रेरित झालोत. आणि मी ठरवलं की मी ज्या कर्मभूमीमध्ये राहतोय, मंठा परतूर जालना तालुका, मला इथल्या सगळ्या गावांना पाणीदार करायचं आणि माझा सगळा शेतकरी हा आर्थिक समृद्ध करायचा आहे. तरुण मुलं बेरोजगारीतून बाहेर काढून यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आणि त्यांनी स्वतःची शेती स्वतः कसावी आणि तेही चांगल्या समृद्धतेनं, चांगल्या म्हणजे त्यातून त्यांना चांगला मोबदला मिळावा, यासाठी आपल्याला पाण्याचं काम करायचं आहे. आणि मग दोन हजार वीसला माझ्या शेतापासून सुरू केलेला प्रयोग चार गावावर पोहोचला, पन्नास गावावर, चौऱ्याऐंशी गावावर आणि यावर्षी जवळपास एकशे ऐंशीवं गाव म्हणजे खांडवी गाव आहे. या गावात आम्ही यावर्षी विक्रमी काम केलं. या कामावर काम करणारा आमचा हरिभाऊ असेल, नंदराज असेल, ही जी मुलं आहेत ही बेरोजगार मुलं होते, या माध्यमातून त्यांना रोजगार मिळाला. सात महिने ते जलतारा प्रकल्पावर मोबदल्यावर यांनी काम केलं. त्यासोबत यावर्षी आमच्याकडे तीस जे सी बी मशीन होत्या आणि या तीस जे सी बी मशीन पण याच आजूबाजूच्या गावातल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी घेतलेल्या, त्यांना या कामाचा रोजगार मिळाला. श्रीराम आणि या गावामध्ये दहा ट्रॅक्टर हे लोक दगडं आणण्यासाठी यांचे ट्रॅक्टर होते, त्यांना रोजगार मिळाला. आणि त्याही सगळ्यापेक्षा आज इथं पाहतोय आपण ह्या विहिरीची परिस्थिती. श्रीरामनं सांगितलं की या एरियामध्ये कितीही खोल विहीर बांधा त्याला पाणी लागत नव्हतं, खोदा पाणीच लागत नव्हतं, कारण इथली खूप खोल पाणी पातळी गेलेली आहे. पण जलतारानं काय चमत्कार केला की ज्यावेळेस ह्या विहिरीच्या आजूबाजूला आम्ही उन्हाळ्यामध्ये शोषखड्डे घेत होतो, अक्षरशः झाडून काढत होते, थेंब डोळ्याला लावायला पण पाणी नव्हता. आणि आज पन्नास फूट पाणी तीन वाहनी पावसामध्ये या विहिरीला आलेलं आहे. आणि यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय की आता आम्ही कोरडवाहू शेतकरी नाही राहिलो, आता आम्ही बागायतदार शेतकरी होणार आहेत. आज इथं पाहता तुम्ही मध्यंतरी पंधरा दिवस पाऊस गायब झाला होता, त्यावेळी याच विहिरीतून त्यांनी स्प्रिंकलरवरून सोयाबीनला पाणी दिलं आणि पहा तुम्ही आज काय सोयाबीनची परिस्थिती आहे. तर तर हे खऱ्या अर्थानं शाश्वत आणि शेतकऱ्यांना एका चांगल्या समृद्धीच्या मार्गाकडे नेणारं काम आम्ही गुरुदेवांच्या आशीर्वादानं हे सुरू केलेलं आहे. एकशे ऐंशी गावापर्यंतचं काम या तालुक्यात आम्ही आता पूर्ण केलेलं आहे आणि पुढं राहिलेले गावं पण आम्ही पूर्ण करणार आहेत. मला मनस्वी आनंद दीपक भाऊ यासाठी आहे की तुम्ही ही जी प्रसिद्धी किंवा हे जे काही यशोगाथाचे व्हिडिओ आमचे करत आहात जलतारा प्रकल्पाचे, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं तुम्हाला खूप धन्यवाद देऊ इच्छितो. आम्हाला आम्ही काय काम केलं याचं मोठेपण सांगण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी सगळ्या तमाम मला पाहणाऱ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, मला आनंद यासाठी आहे की यासारखा तरुण शेतकरी आज शेतामध्ये येतोय, त्या आत्मीयतेनं बेंबीच्या देठापासून सांगतोय, कारण शेतीला जगवणारं साधन हे पाणी आहे. आणि ते पाणी ज्यावेळेस त्यांना सत्तर फूट विहिरीत पन्नास फूट भरलेलं दिसतंय तर पुढचं भविष्य दिसायला लागले की आता मी याच्यावर चांगलं उत्पन्न काढील, चांगलं घर बांधल, माझं राहणीमान सुधरल आणि त्यापेक्षाही माझ्या लहान मुलांना आम्ही चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊ शकू, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या जीवनामध्ये मला मिळालेली आहे. आणि आज ह्या ज्या यशोगाथा आहेत वेगवेगळ्या तरुणांच्या असतील, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या असतील, यातून माझा प्रामाणिक उद्देश एक आहे की महाराष्ट्रातल्या निरुत्साहामध्ये, तणावामध्ये शेती हा व्यवसायच होऊ शकत नाहीये, हा विचार करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी ही प्रेरणा आणि हा विचार त्यांच्या जीवनाला परत एकदा त्या निराशेतून उठवावं आणि परत एकदा नव्या उमेदीनं तुम्ही शेती व्यवसाय करावा. आमच्याकडं साधन आहे आणि त्या साधनाचं नाव आहे जलतारा. हा माझा प्रामाणिक इमानदारीचा उद्देश या पाठीमागं आहे. आणि शेवटी असं म्हणतात की तुम्ही निष्काम कर्म करत जा, हे माझ्या मला गुरुनी सांगितलेलं आहे आणि ते कार्य आम्ही आमचं करत राहतोय. मनस्वी आनंद एक आहे की आज असे तरुण शेतीकडे पक परत आकर्षित होत आहेत आणि त्यांना पुढील दिशा त्यांची खऱ्या अर्थानं मिळत आहे. यापेक्षा मोठी उपलब्धी किंवा निमित्त काय बनता येईल. मी खूप खूप धन्यवाद निसर्गाला, सृष्टीला आणि गुरुदेवांना देतो. दीपक भाऊ, परत तुमचे पण खूप खूप धन्यवाद या ठिकाणी माझ्या टीमच्या वतीनं मी मानतो.